आणि त्या फुलाला माहीत नसतं की आपल्याकडे एक चांगली महत्वाची गोष्ट आहे, परंतु त्याचा उपयोग सगळं जग घेत असतं. तसंच आपल्या जीवनाचं आहे. आपल्या प्रत्येकाकडे काही ना काहीतरी आहे. माणसाचं आयुष्य मध्य संतुलनात असायला हवं. मैं किसी से बडा ना किसी से छोटा, मी तुमच्या समान आहे, या पद्धतीनं मानवी मनानं विचार केला पाहिजे. खरं तर तुम्हाला वीणा माहीत आहे, वीणेमधून संगीत निघतं. वीणेची तार जर ढिली झाली तर त्यातून संगीत नष्ट होतं. वीणेची तार जर घट्ट आवळून धरली तर त्यातूनही संगीत नष्ट होतं. तसं आपल्या प्रत्येकाच्या जीवनाचं आहे. हे जीवन अनमोल आहे. त्या वीणेची तार आपल्याला मध्य संतुलनात ठेवायची आहे. सगळ्यांशी आपल्याला आपुलकीनं वागायचंय, आपुलकीनं बोलायचंय, आपुलकीनं जिव्हाळा ठेवायचा आहे, माणसं जपायची आहे. तुम्ही जन्माला, आपण या पृथ्वीवर जन्माला आलोत म्हणजे या पृथ्वीवर काय राज्य करण्यासाठी आलेलो नाही, आपला हुकूम गाजवण्यासाठी आलेलो नाही, तर आपण या पृथ्वीवर पाहुणे म्हणून आलेलो आहोत. कधी ना कधी या पृथ्वीचा आपल्याला समारोप आपल्याला स्वतःहून करून घ्यायचा आहे. म्हणून हे जीवन आहे. एका कवीने एक सुंदरसं वर्णन केलेलं आहे, या जन्मावर या जगण्यावर सतत प्रेम करावे. या हे जन्म आपले, या हृदयावर आपल्याला आपल्यावर प्रेम करायचंय. आपल्यावर प्रेम करता करता इतरांवर प्रेम करायचंय. आणि हे जग आपल्याला आपल्या स्वभावातून जिंकून घ्यायचंय. स्वभाव कसा असायला हवा? तोंडामध्ये गोड साखर असेल तर आपल्याला जग जिंकता येतं. हातामध्ये पिस्तूल असल्यावर जग जिंकता येत नाही असं नाही. मन जर चांगलं असेल तर जिंक जग जिंकता येतं. आणि या सगळ्या गोष्टींचा आपल्याला एक वैचारिक उहापोह करता आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मित्रांचा किंवा आपल्या परिसराचा, आपल्या पारिवारिक कौटुंबिक स्नेहाचा सगळ्यांचा एक जिव्हाळा झालेला असतो. खरं तर हा जिव्हाळा पाहत असताना संगतीचा आपल्या जीवनावर परिणाम होतो. ज्या पद्धतीनं केळीच्या झाडाशेजारी बाबळीचं झाड वाढलं तर त्या बाबळीच्या काट्यानं केळीची पानं फाटून जातात. म्हणजे या संगतीचा परिणाम आहे की दुर्गुण जवळ आलं, परंतु ह्याच्या व्यतिरिक्त चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचं जर झाड वाढलं तर त्या लिंबाच्या झाडाला चंदनाच्या गाभ्याचा सुवास येतो. हा एक सहवासाचा, संगतीचा परिणाम आपल्याला म्हणायला अडचण नाही. म्हणून आज या आपल्यासारखी चांगली संगत देणारी, जिव्हाळा ठेवणारी सज्जन हो, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. फुलानं फुल जोडलं तर एक फुलांची एक फुलमाळ तयार होते. दिव्यानं दिव दीप जोडत गेलं तर दिव्यांची एक दीपमाळ तयार होते.
शब्दांनी शब्द जोडत गेलं की शब्दांचं एक वाक्य तयार होतं. विचारांना विचार जोडत गेले की विचारांचे एक सुंदर शिखर तयार होतं. आणि माणसांना माणसं जोडत गेली की माणसांचं विश्व तयार होतं. आपण या पृथ्वीवर जगत आहोत, या जीवनाचा मनमुराद आनंद घेतो आहोत आणि हा आनंद घेत असताना आपल्याकडे संपत्ती किती आहे, आपल्याकडे सत्ता कोणती आहे, ह्याच्यापेक्षा आपल्याकडे जनसंपत्ती किती आहे, माणसं किती आहेत, ह्याला खूप महत्व आहे. म्हणून करांडे पाटील परिवार आणि काळे पाटील परिवार या दोन्ही परिवारावर प्रेम करणारी मान्यवर मंडळी वेगवेगळ्या क्षेत्रातील असेल, ती आज या सुंदरशा अशा वातावरणात आशीर्वाद लॉन्समध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी त्यांच्या दोन दाम्पत्यांचा सोहळा या ठिकाणी पार पडतो आहे. वरराजा आणि वधुराणी यांच्या जीवनामध्ये येणारा हा आनंदाचा क्षण, आयुष्यामध्ये एकदाच येणारा.